बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कागल नगर परिषदेची निवडणूक ही चुरशीची की अटीतटीची होणार हे आता शेवटच्या टप्प्यात आपल्याला पाहायला मिळतच आहे. नामदार हसनसो मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झालेली आहे आणि आज आपल्याबरोबर शाहू आघाडीचे उमेदवार बाळासाहेब माळी आहेत. नमस्कार सर.
नमस्ते.
आता पहिल्यांदाच आपल्याला ही उमेदवारी मिळालेली आहे, याबद्दल काय सांगाल?
मी राजे गटाचा सच्चा कार्यकर्ता म्हणून मी 35 वर्ष राजे गटाचं काम करतो. आमचे नेते राजे समरजितसिंह घाटगे ह्यांच्यावरती आम्ही निष्ठा आमच्या घराण्याची पण आहे आणि मी सतत राजे घराण्या म्हणजे राजेसाहेबांचंच काम करतो. आणि परत आता सध्या युती झालेली आहे मुश्रीफ साहेब आणि राजेसाहेब, या युतीतून मला पहिल्यांदाच उमेदवारी मिळालेली आहे. शाहू आघाडीकडून माझं चिन्ह कबशी असून मी ती लढवत आहे आता सध्या.
एकूणच आता तुम्हाला प्रभागातून लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
फार उत्तम आहे. म्हणजे जवळजवळ म्हणजे काय आता तो विरोधक आहे तो निग्लेजिबल नाहीच आहे. म्हणजे पर्सेंटेजमध्ये म्हटलं तर आम्ही 75%च्या पुढं आमचं मतदान 100% आम्हाला होणार ना. मात्र ते विरोधक आहेत, त्यांच्याकडं उमेदवार असे सक्षम नाही आहेत असं आम्हाला वाटतं. आणि विरोधकाकडं मुद्दाच नाही. काय मुश्रीफ साहेबांनी जेवढी जी कामं केलीत की विरोधक त्यावर काय बोलू शकत नाही, एवढी कामं मुश्रीफ साहेबांनी केलीत. राजेसाहेबांनी पण काम भरपूर केलेले आहेत. राजेसाहेबांच्या माध्यमातून काम झालेत आणि मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून पण भरपूर काम झाले. आता काम कागल शहरात करायला शिल्लक नाही अशी परिस्थिती आता आहे. आता मी ज्या प्रभागामध्ये उभारलो आहे, प्रभाग क्रमांक 8 अ मधून माझी उमेदवारी आहे, तर त्या आता उपनगर असल्यामुळे त्या उपनगरामध्ये ज्या काही रस्ते असतील, गटर्स असतील, पाण्याचे असेल, ड्रेनेज सिस्टीम असेल, तिथं आता तिथला एक प्रश्न आहे की प्रॉपर्टी कार्डचा, तो प्रॉपर्टी कार्डचा जो विषय आहे तो राजेसाहेबांनी आणि मुश्रीफ साहेबांनी त्यांच्या माध्यमातून प्रयत्न करीन मी.
आता एकूणच प्रचाराला ज्या वेळेला तुम्ही प्रभागात फिरता त्यावेळेला लोकांकडून तुम्हाला काय प्रश्न येतात?
काय नाही, आमची कामं करा. आता जी कामं झाल्यात, त्यांचे रस्ते झालेत, लाईट पाणी झालेले, जे उपनगरात काही ठिकाणी कामं जी अपुरी आहेत ती करण्याचा त्यांच्याकडनं आम्हाला मेसेज मिळतो की बाबा हे काम आमचं झालं पाहिजे, आम्ही करण्यास कटिबद्ध आहोत. त्यांनी आम्हाला निवडून दिल्यानंतर आमचं करणं हे कर्तव्य आहे आपलं, तर त्यामुळे तो आम्ही करणारच ते काम.
प्रभागाबाबत एकूणच विकासाची ध्येय धोरणं काय आहेत तुमची?
प्रभागामध्ये आता जे काय आता त्यांच्या मागणी आहे की बाबा आमच्या भागाचं प्रॉपर्टी म्हणजे एक म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं तर अनंत रोटो परिसर हा गुंटेवारी आहे, तर तिथं त्यांना प्रॉपर्टी कार्डाची त्यांची अपेक्षा आहे त्या लोकांची. तर ती काल आमची प्रचारसभा राजेसाहेबांची आणि मुश्रीफ साहेबांची झाली, तर त्या प्रचारसभेमध्ये की राजेसाहेबांनी आणि मुश्रीफ साहेबांनी की आम्हाला 2 नगरसेवक आम्ही झाल्यानंतर तर फर्स्ट प्राधान्य की त्या कॉलनीला द्यावं आणि देणार आम्ही, आणि ती कामं आम्ही मार्गी लावणार.
तर आज आपल्याबरोबर शाहू आघाडीचे बाळासाहेब माळी होते आणि एकूणच त्यांनी इथल्या प्रभागातील मुद्दा म्हणजे प्रॉपर्टी कार्डचा मुद्दा त्यांनी सॉल्व्ह करण्याचा निश्चय आपल्याला सांगितलेला आहे आणि राजे समरजितसिंह घाटगे यांना घेऊनच ते या प्रभागातील जी काही कामं असतील ती पूर्णत्वाकडे नेणार असा त्यांचा मानस असल्याचं त्यांनी व्यक्त केलेला आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.